नमस्कार नमस्कार विकास दादा, स्वागत आहे तुमचं. लाईक डन, धन्यवाद धन्यवाद विकास दादा. आज पहिल्यांचं आहे तुमचंच मत. <laughs> तर खूप खूप धन्यवाद विकास दादा. विकास दादा कुठे आहे तुम्ही? गणेश दादा म्हणतात असं आहे ना?
गणेश दादा ऑफिसमध्ये आहे म्हणतात विकास दादा. लाईक कोणी केले त्यांचे धन्यवाद. गणेश दादा नमस्कार म्हणतात विकास दादा. ताई लाईक द्या. धन्यवाद, धन्यवाद. बोला विकास दादा. खूप खूप धन्यवाद विकास दादा. बोला. गणेश दादाने एकच कमेंट केली विकास दादा, आणि गेले तर. 15 मिनिटं घ्यायची फक्त. सर्वांनी पटापटा लाईक करा आणि छान छान कमेंट करा. नाही ना, बघा ना विकास दादा, सातच जण बघत आहेत आणि कुठून बोलतील ते? कोणालाच म्हणायचं नाही विकास दादा, आपण या आणि जा. ज्याला येऊ वाटलं ते येतील आणि ज्याला लाईक करावं वाटलं करतील. ते आपले आपले असतात, ते येतच असतात. ज्याला यायचं नसतं ते येत नसतं.
दोन घास घ्या खाऊन माझ्या संगती बसून. काम राहिलं र. चाय झाला का, चाय पाणी? हो हो विकास दादा, चाय पाणी झालाय, अर्धा स्वयंपाक झालाय आज. आता अर्धा राहिलाय करायचा, आता अर्धा करून मग. तुमचा झाला का विकास दादा चहा? आले नाही का तुम्ही घरी? अवघड आहे रे बाप्पा. दोन घास घ्या खाऊन माझ्या संगती बसून, लाड लाडाने साहेबाला रमा बोलली हसून. दोन घास घ्या खाऊन माझ्या संगती बसून, दोन घास घ्या खाऊन माझ्या संगती बसून. रमा बोलली हसून, दोन घास घ्या खाऊन माझ्या संगती बसून. गोळ्या घे.
हो, ध्यानात आहे.
त्या गोळ्या ध्यानात होत्या की किती दिवसाला खाल्या? काल खाल्या होत्या का परवा दिवशी?
परवा, हो.
उद्याचा दिवस
रविवारी घेतली होती की रविवारी?
रविवारीच खाल्लास ना? दोन घास घ्या.
सोबत सांगितली नाही ललितला.
संगती बसून.
दोन घास घ्या खाऊन माझ्या संगती बसून. ते मैथर का नाही, नाहीतर नाही रे.
असं नाही तर झालं गेली तर नाही.
हं?
पप्पा पप्पा होते आणि चोरी होते आपले, त्याला बोल लागले.
तुला माहिती आहे, पप्पाला एकदा राग आला मग काय नाही.
आपण एकदा हात उचल लागले, लई झाले पप्पा तिचा.
धोंडे घालते पप्पा मग एकदाच.
त्या तशी म्हणून लई डॉन येतं. तेव्हा त्या बिचारा लायक नाही सुद्धा गेली ती.
दोन घास घ्या खाऊन माझ्या संगती बसून.
ते काय?
लाडा लाडा.